गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुका या अंतर्गत वनविभागाने वनमजुरांकडून झाडे तोडून घेतली, मात्र या कामांचा पूर्ण मोबदला वनमजुरांना मिळाला नाही. ज्या ठिकाणी ही सेवा करण्यात आली पैसे घेतल्याचा आरोप करण्यात आला. त्याचवेळी कामगारांनी याबाबत अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असता मात्र या तक्रारीकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. या भ्रष्टाचारात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याने वनविभागाचे कर्मचारी आणि आर एफ ओ यात सहभागी असल्याचा आरोप केला जात आहे. वनविभागातील काही कर्मचाऱ्यांनी तसेच वनमजुरांनाही याबाबत तक्रारी केल्या आहेत, मात्र तोडगा न निघाल्याने वनकर्मचारी आजही पैशाच्या हक्कासाठी लढत आहे. त्यामुळे आता वनविभागाच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्यासाठी वनकर्मचाऱ्यांनी कंबर कसली आहे. आता वनविभागात सुरू असलेल्या भ्रष्टाचाराकडे वनविभाग कसे लक्ष देते आणि भ्रष्टाचार कसा उजेडात आणतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तुमचं नाव?
सर, माझं नाव अरविंद राऊत.
हं.
आणि सर, आपलं बाउंड्री लाईन वगैरे किंवा भिंती रचणे.
किती दिवस तुम्ही मजुरीचं काम केलेलं आहे वनमजूर म्हणून?
जवळपास झालं असेल सर, वीस पंचवीस दिवस गेलो असेल आता मागे.
काय मजुरी होती तुम्हाला?
मजुरी पडते सर चारशे काही रुपये आहे तुमची.
तर तुमच्या खाता
कोणतं काम होतं तुमचं?
सर, भिंती वगैरे रचणे, मेजरमेंट करू लागणे किंवा ते बाउंड्री लाईन वगैरे जाळणे.
मेजरमेंटमध्ये तुम्ही एकटेच मेजरमेंट घ्यायचे?
नाही सर, एक तास
आणि तुमचं मेजरमेंटमध्ये एकट्याचं नाव आहे, एकट्याच म्हणून विचारलं.
एक तास नाही सर,
हां, किती लोक राहायचे मेजरमेंटमध्ये?
सर राहतो तीन चार लोक.
पाच लोक लागतात.
बरं.
जेव्हा तुम्ही मेजरमेंटमध्ये होते तेव्हा तेव्हा तुम्ही एकटेच होते का?
नाही सर,
किती लोक काम करत होते तुमच्यासोबत?
आमच्या राहिले सतरा अठरा राहिले सर ना, सतरा अठरा
पाच लोकात ते मेजरमेंट.
किती?
सतरा अठरा लोक राहिले असतील सर, म्हणजे कापणारे वगैरे, कापणारे मशीनवाले.
बिट्टीवाले होते आठ दहा जण.
अच्छा.
महिला विकास स्वयं रोजगार बहुउद्देशीय संस्था द्वारा संचालित नागपुर मेगा ट्रेड फेयर, जहां है तीन सौ चालीस फीट बड़ा गेट, वो भी सेल्फी पॉइंट के साथ। हैंडलूम हैंडीक्राफ्ट एग्जीबिशन और amusement park, furniture, decorative item, dresses, imitation jewellery, food stall और सबके लिए है ढेर सारी खुशियां ही खुशियां। तो देर मत कीजिए, पहुंच जाइए अपने बच्चे और परिवार के साथ नागपुर के रेशमबाग मैदान में लगे मेले में, जहां कीजिए ढेर सारी शॉपिंग और उठाइए इस मेले का भरपूर आनंद। शाम पाँच बजे से रात दस बजे तक। स्टॉल बुकिंग के लिए आज ही संपर्क करें seven double five nine double two two nine.